मंडळी नमस्कार, मी विनोद काळे. हे आहे जालना शहरातील छत्रपती संभाजी महाराज उद्यान. मोती तलावाच्या अगदी शेजारी असलेलं हे उद्यान अतिशय सुंदर, रमणीय, निसर्गरम्य असं ठिकाण म्हणून ओळखलं जातं. या उद्यानामध्ये दररोज सकाळी आणि संध्याकाळी आबालवृद्धांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. हे उद्यान सर्वांसाठी खुलं आहे आणि स्वच्छ हवा, सुंदर वातावरण आणि आरोग्यदायी असं हे उद्यान गेल्या आठवड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे जलमय झालं होतं. त्यामुळे अजूनही या संध्याकाळी हे उद्यान बालगोपालांसाठी बंद ठेवण्यात आलेलं आहे. आता पाऊस ओसरला आहे आणि या उद्यानाचे काही दृश्य मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता हा उद्यानाचा जलमय झालेला जो परिसर आहे. बघा, ही झाडी संपूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहे आणि आता पाणी ओसरलं, याच्यापेक्षा जास्त पाणी या ठिकाणी मागच्या चार पाच दिवसापूर्वी जर तुम्ही आले असाल तर त्यावेळेला होतं. हा जो भाग आहे हा मोती तलावाच्या शेजारी असलेला परिसर आहे, म्हणजे मोती तलावाच्या बाजूने असलेला हा भाग आहे. याच्या पलीकडे जो तुम्हाला झाडीच्या पलीकडे दिसतोय तो मोती तलाव आहे आणि हा सगळा भाग बघा जलमय झालेला आहे. बघा, मोती तलावातला हा निसर्गरम्य परिसर, झाडीने युक्त असलेला परिसर कसा पाण्याखाली गेलेला आहे हे तुम्हाला दिसत असेल. आणि अतिवृष्टीमुळे मोती तलावामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलं. तुम्हाला मी आणखी जवळून ही काही दृश्य दाखवतोय की हा संपूर्ण भाग जो की व्यायाम करणाऱ्यांसाठी, सकाळी सकाळी योगा प्राणायाम करणाऱ्यांसाठी प्रशस्त आणि रमणीय निसर्गरम्य असं हे ठिकाण होतं. परंतु सध्या हे पाण्याखाली गेलेलं असल्यामुळे सकाळी सकाळी आरोग्यदायी व्यायाम करणाऱ्यांचा हिरमोड या ठिकाणी झालेला आहे. किमान मोती तलावाच्या बाजूने तरी हा भाग अजूनही पाण्याखाली आहे. तुम्ही बघू शकता हे काही व्यायामाचं साहित्य आहे, तेही पाण्याखाली गेलेलं आहे. हे आहे खेळण्याचे साहित्य. या ठिकाणी बच्चे कंपनी यांना खेळण्यासाठी अनेक प्रकारचे साहित्य या ठिकाणी लावलेले आहे. परंतु अतिवृष्टीमुळे हा भाग देखील चिखलमय झालेला आहे. या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं होतं. आता पाणी ओसरलं आहे, परंतु अजूनही या ठिकाणी चिखल आहे. त्यामुळे या ठिकाणी सध्या खेळायला मुलांना जाता येणार नाही. म्हणूनच मोतीबाग सध्या बंद आहे बालगोपालांसाठी. तुम्ही बघू शकता हे कशा पद्धतीने या ठिकाणी अजूनही चिखल आहे, बरंचसं पाणी साचलेलं या ठिकाणी तुम्हाला दिसतंय.